Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
प्रभाग क्रमांक सतरा मधून सुप्रिया भरत वाल्हेकर यांना वाल्हेकरवाडी ग्रामस्थांचा एकमताने जाहीर पाठिंबा. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आयोजित बैठकीसाठी शेकडो ग्रामस्थांसह महिलांची प्रामुख्याने उपस्थिती. सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी वाल्हेकरवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ग्रामस्थांच्या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये शिवस्मारक, स्मशानभूमी, दवाखाना, नदी सुधार या चार मुद्द्यांवर प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. ग्रामस्थ श्री भरत वाल्हेकर यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच वरील चार मुद्द्यांसंदर्भात आतापर्यंत केलेल्या पाठपुराव्याची कागदपत्रे त्यांनी ग्रामस्थांसमोर सादर केली. त्यावर ग्रामस्थांनी सदर चार मुद्द्यांवर सकारात्मक भूमिकेतून चर्चा करून आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा करत असताना प्रगतशील शेतकरी विठ्ठल तरुण मंडळाचे अध्यक्ष नथुशेठ मारुती वाल्हेकर यांनी साधारण तीस हजार मतदार प्रभागाच्या एकूण पन्नास टक्के असलेल्या वाल्हेकरवाडी परिसरातून सुप्रिया भरत वाल्हेकर यांना निवडून आणण्यासाठी ठराव ठेवला. त्यावर सर्व ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून संमती दर्शवली. चर्चेनंतर सर्व ग्रामस्थांनी सुप्रिया वाल्हेकर यांना सर्वसाधारण महिला गटातून आपला उमेदवार म्हणून जाहीर केलं. तत्पूर्वी मीटिंग चालू होण्या अगोदर ग्रामस्थांना विचारलं असता सुप्रिया वाल्हेकर यांचे आतापर्यंतचं समाजकार्य तसेच वाल्हेकरवाडीसाठी केलेलं काम पाहता त्या सहज निवडून येतील अशी चर्चा होती. यावेळी काही ग्रामस्थांनी सुप्रिया वाल्हेकर यांना गेल्या चार पाच वर्षातील केलेल्या समाजकार्याची माहिती दिली. त्यामध्ये नवरात्र उत्सव, स्वस्त स्थळी रोजगार मेळावा, शिलाई मशीन व कॉम्प्युटर क्लासचं मोफत प्रशिक्षण यासारखे अनेक उपक्रम सुप्रिया वाल्हेकर यांच्याकडून आयोजित होत असलेलं सांगितलं. या गोष्टींचा विचार करून वाल्हेकरवाडी ग्रामस्थांनी आपल्या गावाच्या भविष्यासाठी सुप्रिया भरत वाल्हेकर यांची आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सतरा सर्वसाधारण महिला गटातून उमेदवार म्हणून एकमतानं निवड केली. त्याचप्रमाणे सर्वसाधारण गटातून शुभम वाल्हेकर व अनुसूचित जाती महिला गटातून सौ भाग्यश्री अक्षय चव्हाण व सौ पुष्पाताई शंकर झोंबाडे यांच्या नावाची चर्चा होती. सदर बैठकीसाठी संपूर्ण वाल्हेकरवाडी परिसरातून शेकडोंच्या संख्येनं ग्रामस्थांची उपस्थिती पाहायला मिळाली. तसेच मोठ्या प्रमाणावर महिलाही उपस्थित होत्या. सदर बैठकीचं आयोजन वाल्हेकरवाडी ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आलं.
सांगायचं तात्पर्य, सुप्रियाताई भरत वाल्हेकर आणि अजून वाल्हेकर भगिनी आपल्या वाल्हेकरवाडीतल्या तीन चार महिला उभ्या राहिलेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य, आपल्याला वाल्हेकराचा एक नगरसेवक आणि वाल्हेकराचीच महिला निवडून द्यायची, या विषयावर सर्वांनी गांभीर्य लक्षात घेऊन ही दोन माणसं जिद्दीने निवडून द्यायची हे गावाने ठरवायचं आहे.
आणि ही सर्व गावांनी जिद्द करावा, हेच बाकी इथं भाषण करायची काही दुसरी आवश्यकता नाही. कारण आपल्या गावाकडे आहे ना सत्तारूढ पक्षाचं शामराव वाल्हेकर सत्ता आलेली होती, तानाजी होळकर विरोधी पक्ष नेतेपद आले होतं, परंतु त्यांच्या पाठीमागं आपल्या वाल्हेकर बंधू आणि वालेकराची भगिनी निवडून द्यायची हे सर्व ग्रामस्थांनी एकमताने जिद्दीने ठराव करून ही जिद्द शेवटपर्यंत आपल्याला जसं छत्रपतींनी किल्ला जिंकून आणला आणि आधी लगीन रायबाचे मग लगीन कोंढाण्याचे या धडाडीने कोंढाणा किल्ला जिंकला, तसा वालेकरांनी एक मताने ठराव करून एकच महिला आणि एकच पुरुष निवडून द्यायची ही सर्व ग्रामस्थांनी जिद्द करून एक दोन माणसं आपल्या वालेकरवाडीच्या प्रभाग क्रमांक सतरा मधून निवडून देण्याची सर्व भाविकांनी जिद्द मनामध्ये ठेवावी, हीच मी विठ्ठल तरुण मंडळाच्या वतीने आपणा सर्वांस आभार, आपला सर्वांचा ते आभार आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.